पळते बघा, रुपेश किंजळकर जोडी पळवतोय. काय या ड्रायव्हरचा स्टॅमिना आहे बघा. आज या मैदानावर त्याने एकापेक्षा एक नामांकित जोड्या पळवल्या. काय झालं, बैल बाहेर का जातात? घे त्याला आत घे, आत घे, वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. घाटी गटाचा थरार आता चालू झालाय. या कोकणच्या तांबड्या मातीतला थरार आपण पाहतोय. बैलाबरोबर नांगऱ्याचा आणि नांगऱ्याबरोबर बैलाचा कस लागतोय. बैल दमली बघा. तीस अठ्ठावीस. चल, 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 चल. वाढव, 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 जाऊ दे पुढे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. जाऊ दे पुढे. फिरो फिरो फिरो, घे बैलाला आत घे. फिरो फिरो फिरो. ए नखरिया, चल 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 चल. गती वाढायला पाहिजे मुन्ना, वाढव. या ठिकाणी ड्रायव्हर पडला तरी सुद्धा बैल आणणार त्याला. चल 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 चल, येऊ दे जोरात. बावीस सत्तर, जबरदस्त. हो
जबरदस्त जॅकी बनण्याव काय पण दावाच आहे. बैल जबरदस्त निघाले पहिला पल्ला आणि जॅकी मात्र लगेचच गलपटला. अडचणीचा प्रवास अजून पार करायचा आहे. बघूया जॅकी काय कसरत करतो, उठून उभा राहतो का?
नवोदित जॅकी आहे, पण बैल त्याला होडीसारखी होडीत आणणार.
आला आला होडी सारखी घेऊन आली बैल, पण बैलांची कमाल आहे. येऊ दे, सरळ कर बाबा, उठणार कधी आणि बैल सरळ करणार कधी.
काय पळायला येतोय प्रवीण ढोमणे आगवेकरांचा पाखऱ्या आणि उजवीकडे पळायला येतोय रामचंद्र होमणे आणि रामू होमणे यांचा काळीज असलेला शंभू. जोडीचा ड्रायव्हर स्वतः रामू होमणे. आज डेरवणच्या मैदानावर इतिहास करणार का बघूया काय होणार. पाखऱ्या, चल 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 चल, जाऊ द्या जोरात. जबरदस्त जोडी बघा कशी सुतात जाते. घे परतानावर शंभूला आधी येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढायला पाहिजे बैल, वाढायला पाहिजे. बराच वेळ गेला परतानावर, बराच वेळ गेला. वाढव वाढव वाढव. काय झाला, तिडबीड तिडबीड का करतोय? आज पाखऱ्यानं मात्र परातलेवर गती काय घेतला नाही. चोवीस शहाण्णव. हे पिंट्या, चल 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 चल. बघा उजवीकडे मना चाळकेचा पिंट्या कसा पळतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. साहिल चाळके एक नामांकित ड्रायव्हर आहे. आज बघूया पिंट्याला कसा फिरवतोय. फिरव फिरव फिरव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. आला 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 पिंट्या आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. पंचवीस एकोणपन्नास. सुंदर शंकर, चल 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 चल.
ला
वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे. मुन्ना घे सुंदरला आत घे, सुंदरला आत घे. फिरो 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 फिरो. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
आता आला कुंभारली एक्सप्रेस. या ठिकाणी आपण पाहतोय शंकर आणि तेवढ्याच ताकदीला धावतोय पांढऱ्या दादाचा सुंदर. नाद करायचा नाही, आला आला अंतिम टप्प्यात जोडी आहे.
तेवीस पंधरा.
सुंदर खरोखर बघूया, बघा कसा पळतोय बारकी आणि वजीर. सुंदर अशी जोडी पळते या ठिकाणी. चिपळूण तालुक्यातल्या मार्गतामाने गावातनं आलेला पालशेतकरांचा साज आहे. सिद्धेश लाड ढाकमोळीवाला जोडी पळवतोय. चल वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बाहेरचा बैल जर्शी असला तरी सुंदर पळतोय बघा. येऊ दे जोरात, येऊ दे, वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, येऊ दे जोरात. सव्वीस त्रेपन्न शेवटच्या टप्प्यात ड्रायव्हर थोडासा.
हिरा नाद करायचा नाही, ब्रह्मांडवाल्यांची जोडी आहे. प्रेम पवारांचा हिरा चालला कसा बघा, नाद करायचा नाही या ठिकाणी जबरदस्त. आता मात्र वेगवान जोडी व्हायला पाहिजे. अमोल गुरव ज्याच्यावर भरोसा दर्शवला जातो. आणि मित्रांनो परतीच्या प्रवासानंतर बेफान वाऱ्याच्या वेगानं येणारा हिराणी बावऱ्या. चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. थोडीशी गती मंदावलेली वाटते, बैल दमलेले वाटतात. अंतिम टप्प्याकडे जोडी वळते, बघूया.
अठ्ठावीस त्रेपन्न बराच वेळ गेला.
घाणेकरच्या हातामध्ये बाहेरचा वासरू पळतोय काय, जबरदस्त वाऱ्याच्या वेगानं धावतोय.
फिरो फिरो फिरो,
वा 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 वा.
ओ हो, हाव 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 हाव.
मित्रांनो खरंच या ठिकाणी कमाल होती.
बावऱ्या बघा कसं बारक पळतंय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, घे फिरो फिरो फिरो, बावऱ्याला घे आत, बावऱ्याला घे आत, येऊ दे येऊ दे, येऊ दे, वाडा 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 वाडा, बैल वाढायला पाहिजे राजू. येऊ दे जोरात, बघा कसा आला बावऱ्या. एवढ्या मोठ्या बैलाबरोबर बारक्यासाठी एकदा टाळ्या होत्या. जबरदस्त. बावीस त्रेपन्न. आतापर्यंत पळालेल्या सगळ्या जोड्यांमध्ये ही जोडी पहिल्या नंबरवर आले.
पिंटू दादा, पेंडा पेंडा टाक, पेंडा पेंडा
जबरदस्त पळाला.
पेंडा रुपयांमध्ये पेंडा टाक.
जर बैल खड्ड्यात पडला नसता, तिथं जर रुपन गावली नसती तर हमखास ही जोडी वीस सेकंदात आली असती. फुटली त्या गाडीची, किती वजन टाकल्यावर उतरा गाडी. गाडीचा ड्रायव्हर कुठे गेला?
आज जबरदस्त गाडी सुटलेली आहे या ठिकाणी आपण पाहतोय. आकाश दुधम जाकी आहे, आवरत नाही जोडी. बघूया काय करतो कमाल. आता बघा कसा आला नखरिया, भैरवला घेऊन नाचरेंचा साज येतोय आरवलीकरांचा. नाद करायचा ना मित्रांनो, परतानावर थोडासा उशीर झाला.
पंचवीस चौपन्न.
धावायला येतोय तो सर्जा आबा भिंगारडेंचा सर्जा पुष्पाचा संपूर्ण ग्रुप, वीर आणि त्याचे संपूर्ण साथीदार सुरेश दादा भुवडला या ठिकाणी मदत करायला.
एक जबरदस्त अशी नामांकित जोडी आहे.
चल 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 चल, सर्जा कसा पळतोय बघा बाहेरच्या बाजूने. त्याला शुभम डोंबरेंचा पुष्पा पण तेवढ्याच वेगानं जातोय. सूर्यदादा पहिला परतान नऊ सेकंदाचा झालं, आता वेग वाढायला पाहिजे. आला सर्जा पुष्पाचा साज आला. आज हा या ठिकाणी झोरेंच्या नावाने धावतोय. चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. सुरेश भुवड जाकी वा.
पंचवीस सदुसष्ट. चल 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 चल, बाहेरचा बैल बघ, बाहेरचा वाढव. काय करतोय तो असा कावरा बावरा काय झालाय, कावरा बावरा काय झालाय बैल? आतला बैल तावावर आहे पण बाहेरचा मात्र बुजावला. मालगरकर बाहेरचा मुराटतोय.
जोडी बाद.
जोडी बा जोडी नंबर चौदा सोळजाई प्रसन्न मुन्ना तळेकर देवरुख. हे मया बघा उजवीकडे फाजी
चला जोडी क्रमांक पंधरा येऊ द्या, केदारनाथ चंडिका. जोडी क्रमांक पंधरा
जोडी सुटले. सुंदर जोडी पळते बघा पप्प्या आणि हरण्या. साहिल चाळके ड्रायव्हर आहे या जोडीचा. आरवलीतल्या पिलनकरांचा साज पळतोय. फिरो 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 त्याला, एवढ्या जोरात एवढ्या जोरात वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे. आता मात्र या ठिकाणी गती वाढणं गरजेचं आहे. साहिल चाळके पुरेपूर प्रयत्न करतोय. अतिशय सुंदर. पंचवीस त्रेचाळीस. सुंदर मागे चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुन्हा पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे बैल. आहा, चिट्टी वाजली, जोडी सुटली, जाऊ दे जोरात. चल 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 चल. ए निशान, सुंदर जोडी पळते बघा. चिखलात ना बैलांच्या पाठीमागनं पळायचं म्हणजे ते मर्दाचंच काम आहे. रोहित घाणेकर ज्यानं गावठी गटामध्ये पहिला नंबर केलाय तो ड्रायव्हर ही जोडी पळवतोय. चल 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 चल, वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात. आला बघा पिलांकरांचा निशान आला, येऊ दे जोरात. सुंदर. या जोडीने घेतलेली वेळ आहे पंचवीस सेकंद बासष्ट पॉईंट. ज्यांच्या घरामध्ये आजही जवळजवळ शंभर लिटर दूध आहे रोजचं, असा एक नामांकित शेतकरी या ठिकाणी आपली बैल घेऊन शेतात आलाय. डावीकडे पळणारा घाटीमधला सागर आणि उजवीकडे त्याच्या जोडीला गावठीतला सोग्या. जोडी पळवायला दिली जाते राजू लाडच्या हातामध्ये. जो राजू लाड या घाटी गटामध्ये अजूनही पहिल्या नंबरवर आहे. आज बघूया सागर आणि सोग्याचं कॉम्बिनेशन कसं जुळत आहे.
या ठिकाणी राजू लाडचं कौशल्य असणारा मित्रांनो अप्रतिम धावणारी जोडी आहे. सोग्या गावठी गटातला आहे पण अप्रतिम पळतोय आपण पाहतोय. एवढ्या मोठ्या घाटी बैला बरोबर गावठी बैलाचं कॉम्बिनेशन जबरदस्त आहे. परताना नंतर आता मात्र वेगवान जोडी व्हायला पाहिजे. आपण पाहतोय गावठी बैलाचा कसब, नाद करायचा नाही. हे गावठी वासरू पळतोय कसं बघा एवढ्या मोठ्या बैलाला घेऊन.
एकोणतीस झिरो तीन. जाऊ दे जोरात, हे वाघ्या,
ए वाघ्या, चल चल चल. आणि मित्रांनो दुर्दैव आहे या जोडी मालकाचं.
जोडी बाद.
आणि उजवीकडे उंदीर. थांबा जरा, ती बैल बाहेर येऊ द्या. चाल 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 चाल, वाढव वाढव वाढव. आतला बैल पुढे जाऊ दे. हुंदीर बघा कसा जातोय. सुंदर जोडी पळते, सुंदर जोडी पळते, पुढे जाऊ दे. घे बाहेर चला, आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अरे अरे अरे, उंदीर गेला बेळातनं बाहेर. जोडी
या ठिकाणी थोडीशी सुट्टी उशिरा झाली, पण या ठिकाणी शेंबवणे बॉय साहिल जबरदस्त नांगरी आहे. या नांगऱ्याचा कस लागणार आहे आता मात्र सोन्या संग्रामला घेऊन
शाबास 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 शाबास, वाढव.
हो हो हो, मोक्याच्या ठिकाणी नांगरी पडतोय.
उठ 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 उठ.
पुन्हा एकदा कौशल्य आहे नांगऱ्याचं. अरे तुला उठावंच लागल. बघूया काय करतो. होडी सारखा येतोय मित्र, पण या ठिकाणी बैल मात्र त्याला घेऊन येत आहे.
उठला पण उशिरानं उठला, बराच वेळ गेला.
निश्चितच या नांगऱ्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजेत मित्रांनो.
तीस बहात्तर.
या चिखलामध्ये चालणं सोपं नाहीये.
शंकर, चल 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 चल, वाढव. जबरदस्त जोडी सुटले बघा. उजवीकडे पळतोय रिया जुमालाल जेटी देवरुखकरांचा शंभू आणि डावीकडे शंकर. फिरो फिरो फिरो, एवढ्या जोरात घे शंभूला, आत घे. आला आला बघा शंभू आणि शंकरचा साज आला. जोडीचा ड्रायव्हर विहान जाधव बघा तेवढ्याच गतीनं पळतोय. जबरदस्त आला आला. बावीस छप्पन्न, अजूनही बावीस त्रेपन्न वाला पहिला आहे. तीन पॉइंट.
मैदान या ठिकाणी सजवलेलं आहे. जबरदस्त मैदानावर जोडी सुद्धा तेवढ्याच ताकदीची येते.
स्वतः कार्तिकी आपल्या लाडक्या बैलाला धरून प्रत्येक मैदानात सुट्टी करायला असते.
आणि हेच वैशिष्ट्य असतं मित्रांनो, कारण कार्तिकी स्वतः आपल्या लाडक्या बैलाला या ठिकाणी सुट्टी करण्यासाठी येते.
चल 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 चल,
या ठिकाणी बादल चॉकलेटच्या बाजूने कसं पळतोय बघा. आतला चॉकलेट जबरदस्त धावतोय. आता ओंकार तुला पटकन फिरवायला पाहिजे.
फिरो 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 फिरो, वाढव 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 वाढव, एवढ्या जोरात एवढ्या जोरात.
वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे ओंकार. आला बादल आला, वाऱ्याच्या वेगानं आला. चॉकलेट आतला कमी पडतोय, उन्हाचा जोर कमी झाला, चॉकलेट का विरघळतोय? आला आला चॉकलेट आला, जबरदस्त. बघूया
एकोणतीस झिरो पाच, खूपच वेळ.
आज सोन्याच्या बाजूने नखरे धावतोय कसा. सडपातळ बाद्याचा आदित्य काय करतोय? अरे पावलं कशी उचलतोय या ठिकाणी संगमेश्वर तालुक्याची आन मान शान असणारा नखरे आणि शंकरची जोडी बघूया. सोन्या कसा काम करतोय. हा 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 हा, आला. वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही मित्र, पावलं अजून उचलायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे जोडी येते.
सत्तावीस पंच्याऐंशी नाही चालणार. माऊली जोडी बा, चल जाऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर अशी जोडी पळते बघा. राजा आणि बाबूची जोडी आहे. मंगेश शेठ पालशेतकर दापोलीतनं बैल घेऊन आले. फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अरे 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 गेला.
हो हो संतोषजी येडगे जे खास पुण्याहून ही स्पर्धा पाहायला आले त्यांचा सुद्धा सन्मान करायचा आहे. ए लाडक्या! चल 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 चल, जबरदस्त वेगात सुटलेली जोडी आहे. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. ओहो, दुर्दैव जोडी बाद. कारण स्पर्धेचा नियम आहे, मध्ये जे रॅलिंग बांधलेलं आहे त्याला टच होता कामा नये जोडी पळताना, आणि दुर्दैवानं ही जोडी रॅलिंगला लागते, जोडी बाद. पुढची जोडी, जोडी नंबर सत्तावीस अनिकेत गमरे वेगळे. चला पहिलं पुढे घ्या. आला उजवीकडे पळायला सुंदर जोडी पळते बघा. एक बैल घाटावर आलेला आहे उजवीकडचा संजय आणि डावीकडे पळतोय गावठी गटातला सिंगम. जोडीचा ड्रायव्हर भाई देवगरकर. घे बैलाला आत घे, आत घे, आत घे. वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. समोरच्या बाजूला वा. चला आला शिंगम आला. गुलाला द्यायचा असेल तर पंचवीस सदुसष्टच्या आतमध्ये यावं लागणार. अंतिम टप्पा दुर्दैव पंचवीस शहाण्णव, पॉइंट कमी पडले बघा, पॉइंट. जाऊ दे जोरात जाऊ दे. शंकर आणि साईची जोडी. ज्या ड्रायव्हरनं गावठी गटामध्ये पहिला नंबर केलाय तो निर्वाळ गावचा सुपुत्र रोहित घाणेकर. बघूया घाटी गटामध्ये गुलालात येणार का? काय झालं? नाही, परतानावर बैल धडपडला, गती कमी झाली. एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे. इथं सुद्धा एक गावठी आणि एक घाटी असं कॉम्बिनेशन आहे. ड्रायव्हर प्रयत्न करतोय पण जोडी जाते मात्र पंचवीसच्या बरीच पुढं. एकोणतीस एकोणसत्तर जोडी सुटली.
नौका जॅकी आहे, बघूया काय करतो, चांगलं कसं दाखवतो का. आणि हे सुद्धा तशाच प्रकारचं कॉम्बिनेशन आहे, एक गावठी एक घाटी. गावठी जरा मागे राहतोय पण आता परताना नंतर जोरात यायला हवा. वा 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 वा, गावठीचा स्पीड चांगला वाढलाय, गावठी बैल गतिमान होत आहे अतिशय जबरदस्त.
हो हो, येऊ दे, येऊ दे.
वा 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 वा, या जॅकीचं कसं आहे, नौखा जॅकी आहे.
सव्वीस सत्याऐंशी. चला हरेकर चला.
नाद करायचा नाही. रुपेश किंजळकर गोळवलीतला सुपुत्र आहे. हिरे आणि या ठिकाणी सर्जा आणि राजाची जोडी पळवतोय. पहिलं परतान जबरदस्त होतोय. नऊ सेकंद गेले, आता मात्र गतिमान व्हायलाच पाहिजे. कोकणातल्या लाल मातीचा खेळ पाहण्यासाठी स्वतः पाटील साहेब.
वाडे, शाबास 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 शाबास.
वा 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 वा, काय जोडी पळतीये, अतिशय देखणी जोडी हरेकरांची या ठिकाणी अंतिम रेषेकडे धावताना आपण पाहतोय. बघूया
सव्वीस एकोणसाठ शेवटच्या टप्प्यात.
आणि त्याच्या जोडीला मोठा बैल आहे. हो हो हो, साहिल आवरत नाही, बैल आवरत नाही, पुन्हा एकदा रिव्हर्स गिअर पडतोय.
चला चला, जागेवर रिव्हर्स गिअर अडकला. जोडी बाहेर घ्या, अशीच बाहेर घ्या.
म्हणून म्हणतो नावं ठेवताना चांगली ठेवा. हे दिलदार कसा पळतोय बघा दिलदार अप्रतिम. आणि त्याही पेक्षा मित्रांनो महत्वाचं आहे, या चिखलात पाय उचलणं सोपं नसतं. या मर्दानी खेळाचं चित्र पुन्हा एकदा दाखवतोय. कोंडमाळ्याचा सुपुत्र या ठिकाणी ओंकार घाणेकरचं कौशल्य. हा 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 वाढव जबरदस्त वाढव.
वाढव वाढव वाढव.
आता मात्र गतिमान व्हावंच लागल. आली आली जोडी आली. चल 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 वेग मंदावलेला आहे.
अठ्ठावीस सदुसष्ट,
शंभू जबरदस्त शंभू पळतोय, गावठी बैल पळतोय कसा बघा. बाहेरच्या बाजूच्या रायाला सावरून सावरून पळतोय आणि निश्चितच मैदानात कसब दाखवावं लागणार आहे. परतान जबरदस्त व्हावं लागणार आहे. आणि या गावठी गटामधून आपण बघतोय घाटी गटामध्ये हा गावठी गटातला बैल पळतोय कसा. चल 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 गतिमान व्हावं लागल, अजून गती वाढवावी लागल. अंकित खूप धीम्या गतीनं शेवट होतोय.
अठ्ठावीस अठरा. पण मोठमोठ्या बैलांना टक्कर देण्यासाठी म्हणून वासराला बोरगावकर आणताय. जोडीचा ड्रायव्हर असणार आहे आकाश दुदम, केदार चंडिका प्रसन्न बोरगावकरांचा पिंट्या आणि सोन्या. आदत वासरू आहे, दात लावले असतील नसतील बघूया. ए चल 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 चल, वाढव वाढव.
ओ पिंट्या, वा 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 वा, आकाश दुधम कसा पळवतोय बघा छोट्या वासराला. सकाळी किती दूध प्यायला असेल माहिती नाही, पण पळताना बाकी तरतरीत पळतोय. सर्वांचं आकर्षण ठरतोय. बाहेर नको. वा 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 वा, वाड्याकडे न जाता सरळ येतोय. आला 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 बघा कसा पळतोय.
जरा टाळ्या होते, टाळ्या होते वासरासाठी.
वा वा, सुंदर पळतोय वासरू.
हा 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 हा, अतिशय सुंदर.
आ
हो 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 हो, खरोखर जीवाच्या मानाने काय वासरू पळालंय, अप्रतिम. अठ्ठावीस सदतीस.
साथ येतोय. चल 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 चल, गतिमान व्हायला पाहिजे. हा हा हा, शेवटची जोडी अप्रतिम पळताना आपण पाहतोय मित्रांनो.
एक जोडी आहे, अजून एक जोडी आहे यानंतर कार्तिकी शिंदे दादरवाल्यांची एक जोडी बाकी आहे, माफ करा. दादरवाले जोडी पुढे घ्या. बाळूशेठ शिंदे आपली जोडी पुढे घ्या.
साहिल करतो काय? हा हा हा, परतान झालंय, खूप विलंब झालाय. चोवीस सेकंद परतानापर्यंतच गेलेत, खूप उशीर होणार आहे, पण निश्चितच या परतानाला मात्र जबरदस्त येताना आपण पाहतोय जोडी. बत्तीस एकावन्न.
आणि आता शेवटची चल जाऊ दे जोरात. दादर कळकवण्याहून आलेली जोडी आहे. या ठिकाणी सुंदर जोडी पळते, ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. चला लवकर चला, गती वाढायला पाहिजे ओंकार, गती वाढायला पाहिजे. बराच वेळ मंदावला, खूपच गती मंदावली.
या या ठिकाणी सपना मॅडम आणि यादव साहेबांना विनंती करतो, आपण दोघांनी मिळून या खेळाडूचा सन्मान करायचा आहे.
राष्ट्रीय स्तरावर धावपटी म्हणून नाव कमवलेला स्वराज संदीप जोशी सावर्डेवाला याचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. धन्यवाद. ही जोडी बाद आहे. घाटी गटाचा निकाल जाहीर करतोय. निकाल.